अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, प्रजासत्ताक दिनी पोलीस निरीक्षक किरण शिंदे विरोधात उपोषण, चोरांना सोडले तसे अत्याचारास सोडणार का, महिलांचा संतप्त सवाल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे श्रीगोंद्यात रुजू झाल्यापासून वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. गुन्हेगाराची पाठराखण करत तक्रारदारास घरचा रस्ता दाखविणारे पोलीस निरीक्षकांनी अवैध धंदेवाल्यांच्या हातात हात घातला आहे. यामुळे श्रीगोंदा तालुक्यात अवैध धंदे व चोरांचा सुळसुळाट झाला असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. शेळी चोरणाऱ्या चोरास अटक न करता सोडून देणारे किरण शिंदे महिलांवर जर अत्याचार झाले तर शेळी चोराप्रमाणे सोडून देणार का, असा खडा सवाल महिलांनी प्रजासत्ताक दिनी विचारला आहे. या प्रजासत्ताक दिनी संविधान नागरिकांना प्रदान करून त्यांचे अधिकार प्रदान करण्यात आले. मात्र शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना तहसीलदार क्षितिजा वाघमारे व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या विरोधात होणारे आंदोलन हे दोनही अधिकारी रोखू शकले नाहीत. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना महिलांनी आपली प्रतिक्रिया तीव्रपणे मांडली.
जय श्री रायकर. बुधवारी पहाटे आमची शेळी गेलेली आहे. दोन दिवस आम्ही बघितली, बुधवारी गुरुवार बघितली, शुक्रवारी आम्ही इथं आलो, पोलीस स्टेशनला आलो. पोलिसांनी आमची तक्रार घेतली नाही. त्यानंतर आम्ही घरी गेलो. नंतर दुपारी या म्हणले, मिस्टर आले, त्यांनी पण तक्रार घेतली नाही. नंतर पोलीस निरीक्षकांनी तक्रार घेतली नाही, शिंदे सरांनी. मला एवढंच म्हणायचंय, जो मी पोलीस स्टेशनला असं इतकं पैशासाठी करत असलात, पण अशा गोष्टी केल्या नाहीत पैशासाठी, असं होतं ही होतं, पोलीस स्टेशननी तक्रार घेतलीच पाहिजेत लगेच आलं की. जे शेळी चोरणाऱ्याला तुम्ही पोलीस स्टेशन सोडून दिलं पैशासाठी, जे अत्याचार महिलांवर, जे अत्याचार बलात्कार होतात, आम-, आम्ही जे रानात राहतो, मुलींवर महिलांवर जे बलात्कार होतात, तुम्ही पैशासाठी सोडून देणार का हे सांगा.
संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना खडे बोल सुनावले.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा. सर्वप्रथम आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी इथल्या प्रजेला आंदोलन करण्याची वेळ येत आहे. खरं तर ही निषेधार्ह बाब आहे आणि ते देखील प्रशासनातील दोन जबाबदार अधिकारी, त्याच्यामध्ये श्रीगोंदाचे तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या विरोधात हे दोन प्रमुख आंदोलन या ठिकाणी आहेत.
आमचे सहकारी युवराज पळसकर यांचं आमरण उपोषण, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडच्या वतीने किरण शिंदे पोलीस निरीक्षक यांच्या विरोधात धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अगदी हाकेच्या अंतरावरती वेश्या व्यवसाय चालू आहेत, दारू विक्री चालू आहे, ताडी विक्री चालू आहे, सग- सर्व प्रकारचे अवैध धंदे चालू आहेत आणि सर्व पोलिसांच्या मेहरबानी चालू आहेत असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. दोन दिवसापूर्वी श्रीगोंद्यामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक चोरी झाली. तिथल्या नागरिकांनी जीवावर उदार होऊन त्या चोराला पकडलं. त्या चोरांनी त्यांच्यावरती प्रति हल्ला हल्ला केला. हल्ल्यामध्ये आरो ते नागरिक जखमी झाले. जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ज्यावेळेस चोर घेऊन ते लोक आले, चोर पोलिसांच्या स्वाधीन केला आणि पोलिसांनी पैसे घेऊन याच्यामध्ये आरोपीला रात्री रात्री सोडून दिलं आणि जे न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जे लोक आले त्यांना आरोपीप्रमाणे दिवसभर बसून ठेवलं. हीच परिस्थिती सर्वसामान्य सर्व नागरिकांच्या बाबतीत या पोलीस स्टेशनमध्ये घडत आहे. तक्रारदार ज्या ज्यावेळेस तक्रार घेऊन जातो त्याला गुन्हेगाराप्रमाणे वागणूक मिळते आणि जो गुन्हेगार आहे त्याला त्या ठिकाणी सन्मानपूर्वक वागणूक मिळते. खरं तर जे काही दोन नंबरचे जेवढे धंदे श्रीगोंदा आणि श्रीगोंदाच्या परिसरामध्ये चालू आहेत हे सर्व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मेहरबानीने चालू आहेत. जे जे काही प्रकार आता ज्यांचे जे जे आरोप आम्ही त्यांच्यावरती केलेले आहेत, मग ते चर्चचे जमीन घोटाळा प्रकरण असेल त्याचा देखील तपास शिंदे करत आहेत, त्याच्यामध्ये देखील मोठा आर्थिक लाभ त्यांना मिळालेला आहे. आणि या किरण शिंदेनी जिथं जिथं आतापर्यंत सर्व्हिस केलेली आहे, मग जामनेर असेल, सोनई असेल, नगर तालुका असेल, त्या प्रत्येक ठिकाणी हे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत आणि श्रीगोंद्यामध्ये आलेल्या पहिल्या दिवसापासून त्यांच्यावरती अनेक आरोप या ठिकाणी होत आहेत. असा वादातीत आणि भ्रष्ट अधिकारी श्रीगोंद्याला नको अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यांची हकलपट्टी इथल्या आमदारांनी करावी. चांगला कर्तबगार अधिकारी, तहसीलदार असतील, पी I असतील, चांगले अधिकारी श्रीगोंद्याला लाभावेत, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत यासाठी आज प्रजासत्ताक दिनादिवशी सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि माझे सहकारी मित्र युवराज पळसकर असतील, नाना शिंदे असतील आणि आम्ही सर्वजण हे आंदोलन आज या ठिकाणी करत आहोत. श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे स्वतःला जनतेचे मालक समजत आहेत. माझं त्यांना या निमित्ताने सांगणं आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहात. सर्वसामान्य जनता जी टॅक्स भरती सरकारला, त्या टॅक्समधून सरकार तुमचा पगार देत असते आणि तो पगार तुम्ही जनतेची सेवा करावी यासाठी तुम्हाला दिला जातो. तुम्ही स्वतःला मालक समजायचं काय कारण नाही. ज्यावेळेस सर्वसामान्य तक्रारदार तुमच्याकडे तक्रार घेऊन येतो त्याला केबिनमध्ये घेऊन तुम्ही त्याला तासन तास उलटे पालटे प्रश्न विचारतात. त्यांनी तक्रार देऊच नाही ह्या मुद्द्यावरती त्याला तुम्ही वेठीस आणता आणि त्याला त्याची पोलीस स्टेशनमधून हकालपट्टी करता. म्हणजे तुमच्याकडे तक्रार नोंदवली नाही पाहिजे आणि मग तुम्ही तुम्ही क्रेडिट घेणार की आमच्याकडे कुठलेही गुन्हे घडत नाहीत. म्हणजे इथं जीवावर उदार होऊन जे लोक आरोपींना पकडतात, गुन्हेगारांना पकडून तुमच्या हवाले करतात, त्यांना तुम्ही पैसे घेऊन सोडून देता, ही लाजवानी गोष्ट आहे. आज या ठिकाणी अनेक आंदोलक आहेत, अनेक पीडित महिला आहेत, त्यांचा तुम्हाला या निमित्ताने प्रश्न आहे की गुन्हेगाराला ज्या पद्धतीने शेळी चोरणाऱ्या गुन्हेगाराला सोडून पैसे घेऊन तुम्ही तुमची लायकी दाखवून दिली, खरं तर आज ही फार निंदनीय बाब आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही सर्व भारताचे नागरिक अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा निषेध करतो आणि श्रीगोंद्यात येत्या काळामध्ये कर्तबगार अधिकारी लाभावा अशी देखील आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांना मागणी करत आहोत.
तहसीलदार व पोलीस निरीक्षक हे नागरिकांना सुरक्षा देण्याचे कर्तव्य न बजावता नागरिकांवर अन्याय करत असल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. निष्कलंक व कर्तव्यदक्ष अधिकारी यांना पाचारण करावे, असे लोकप्रतिनिधी करावे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.